हॅलो, नमस्कार, welcome to core infinity academy. राज्यसेवा पूर्व परीक्षा यासाठी आपण एक रिव्हिजन बॅच टाकली जी फक्त डेडिकेटेडली इकॉनॉमीसाठी असेल. ह्याच्याबाबत एक बेसिक इन्फॉर्मेशनसाठीचा मी ऑलरेडी एक व्हिडिओ केला आहे. इथं बॅचमध्ये एक्झॅक्टली टीचिंग कशी असेल, तुम्हाला ॲडमिशन घेण्यापूर्वी एक क्लिअरिटी द्यावी म्हणून हा एक दुसरा व्हिडिओ बनवतो मी. बाकी इन्फॉर्मेशन इथं ऑलरेडी तुम्हाला सांगितलेली आहे, दिलेली आहे. पुढचा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट जो आहे इकॉनॉमिक संदर्भात रिव्हिजनमध्ये काही विद्यार्थ्यांना असं वाटतं की आपण फक्त कन्सेप्टच घेतोय का, तर इथं तिन्ही अँगल क्लिअर केले जातील. त्यातला पहिला अँगल आहे कन्सेप्टचा, सो खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजेच combine च्या तुलनेत राज्यसेवेचा ज्यावेळेला विचार करतो ना, इथं कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग याच्यावर तुम्हाला मार्क जास्त मिळतील. म्हणजे इथं डेप्थ जास्त असते एखाद्या टॉपिकची, कन्सेप्टची, ही समजल्याशिवाय तुम्हाला त्याचे उत्तर देता येत नाही त्या प्रश्नाचं. त्यामुळं पहिली ही इथं गोष्ट आहे. त्याच्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट जो स्टॅटिक डेटा आहे, आपण ज्याला फॅक्च्युअल डेटा म्हणतो. उदाहरणार्थ जसं की राष्ट्रीय उत्पन्न समिती, मग ती एकोणीसशे एकोणपन्नासला झाली सुरू स्थापना, त्याचा अध्यक्ष पी सी महालनोबिस. पुढे अजून गेलो आपण बँकिंगबाबत, तर बँकांचं राष्ट्रीयकरण पहिल्यांदा कधी झालं एकोणीसशे एकोणसत्तर, दुसऱ्यांदा एकोणीसशे ऐंशी, किती बँकांचं काय, म्हणजे हे जे बेसिक फॅक्ट्स आहेत ना आपले, सो हे सुद्धा इथं घेणार आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट करंटचा अँगल. करंट म्हणजे इथं क्लिअर कट आपल्याला आता काही करंट सब्जेक्ट म्हणून इथं बघायचं नाही, तर इथं बजेट आणि सर्वे याच्यावर जे तुम्हाला प्रश्न आहे पाहायला मिळत आहेत याच्यावरचा एरिया, अशी आपली ही रिव्हिजन या अँगलनी असणार आहे तिन्ही, म्हणजे जो इकॉनॉमिक्सचा पार्ट आहे तो इकॉनॉमिक्सचं रिव्हिजन. आता क्लिअरिटी आली तुम्हाला की बॅचमध्ये काय होणार आहे. ह्याच्या पलीकडं सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट, ज्यावेळेला आपण राज्यसेवा पूर्व परीक्षा ही Target करतोय, सो मी जे काही रिव्हिजन घेणार आहे it is a completely based on P Y Q, previous year question paper, ते पण दोन हजार सतरापासूनचे तेवीस, इथं एवढा मोठा ड्युरेशन आपण घेतोय. ते आता हे टॉपिक वाईज त्याचं सेग्रिगेशन आहे. म्हणजे मी उदाहरणार्थ कुठला सार्वजनिक वित्त टॉपिक घेतला तर तो टॉपिक झाल्यानंतर लगेच दोन हजार सतरा ते तेवीसपर्यंत सगळे प्रश्न जे सार्वजनिक वित्तावर आलेले आहेत ते तुम्हाला इथंच दाखवेल आणि डिस्कस करणार आहे. म्हणजे जी बाउंड्री, जो एरिया आयोगाने फिक्स केला आहे ना, तो कम्प्लिटली होणार आहे आपला. तसंच समजा पुढचा टॉपिक परकीय व्यापार घेतला मी, तर परकीय व्यापारावर आलेले पी वाय क्यू. आता याच्या पलीकडे काय राहतो सांगा, दोन हजार सतरापासून ते तेवीसपर्यंतचा जो एरिया आहे तो सगळा या बॅचमध्ये आपल्याला कव्हर करायचा आहे. त्याच्यामध्ये इम्पॉर्टंट टॉपिक जे आयोगाने विचारलेले आहेत ते आपल्याला फोकस करायचे आहेत आणि एवढ्यावरच थांबायचं नाही, तर या बॅचमध्ये मोस्ट इम्पॉर्टंट एरिया जो त्या टॉपिकचा येतो तो एक आपल्याला फोकस करायचा आहे. म्हणजेच आपण चुकतो कुठं बघा, ज्यावेळेला आपण एखाद्या परीक्षेत तयारी करतो, रिव्हिजन करतो, तेव्हा पहिल्यापासून ते परत शेवटच्या पानापर्यंत पुस्तक वाचतो सगळं आणि त्याला आपण रिव्हिजन म्हणतो. तसं न करता exam ओरिएंटेड कुठले इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत ते त्या टॉपिकमधला एरियासुद्धा कुठला जास्त इम्पॉर्टंट, जसं की फॉर एक्झाम्पल मानव विकास, त्याच्यामध्ये H D I, I H D I, G D I, G I, M P I याचे निकष, याचे निर्देशांक, याचे आयाम, घटक हे विचारलेले आहेत.
मग तो एरिया. परत आर्थिक नियोजन किंवा पंचवार्षिक योजना म्हणतो आपण त्याला, ह्याच्यामध्ये combine ची आणि राज्यसेवेची दोघांची डिमांड वेगळी आहे. तुम्ही combine चे प्रश्न बघितलात तर पोलाद प्रकल्प किंवा अजून कुठला तरी फॅक्च्युअल डेटा, योजने सुट्टीचा कालावधी, पहिली पंचवार्षिक योजना तिचा कालावधी असं विचारलेलं आहे. पण राज्यसेवेचे प्रश्न बघितलात तर फॅक्च्युअल डेटा तर ऑब्व्हियसली इकडेही असणारच आहे, पण ह्याच्यासोबत कन्सेप्च्युअल डेप्थ ही जास्त असते. जसं की आर्थिक नियोजन म्हणजे काय, आर्थिक नियोजनाचे टप्पे कुठले आहेत, त्याच्यामध्ये संसाधनांचं संकलन करणं, एक केंद्रीय संस्था ऑथॉरिटी किंवा बॉडी निर्माण करणं, अशा सगळ्या गोष्टी आहेत ना त्या तुम्हाला इकडे येणे अपेक्षित आहेत. म्हणजेच नियोजनाची संकल्पना आणि पंचवार्षिक योजना या दोघांमधील डिफरन्स. भारतामध्ये ज्यावेळेला आपण आर्थिक नियोजन करतोय तर त्याच्यासाठी पाच वर्षांचा ड्युरेशन विचारात घेतो. मग हे आर्थिक नियोजन ज्यावेळेला पाच वर्षाचं करतो त्यालाच पंचवार्षिक योजना म्हणतोय. सो ही जी बेसिक अंडरस्टँडिंग आहे ना तुम्हाला राज्यसेवेच्या दृष्टिकोनातून जी गरजेची आहे ती आपण याच्यात घेतोय. This is all about our economics revision batch. I hope तुम्हाला क्लॅरिटी आली आहे. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही डाऊट असेल तर आपला इथं ऑफिसचा नंबर दिलेला आहे, ह्या ॲडमध्ये डिटेल्स दिलेले आहेत आणि बॅच संदर्भातील सगळ्या इन्फॉर्मेशनच्या गोष्टी इथं मेन्शन केलेल्या आहेत. आत्ता आपली अठ्ठावीस तारखेला बॅच स्टार्ट होती आहे, सकाळी अकरा वाजता वेळ आहे. दररोज दोन तास लेक्चर असेल, एकूण बारा लेक्चर. हे लाईव्ह असेल, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड. त्यामुळे आवर्जून बॅच जॉईन केल्यानंतर अकराचं लेक्चर अटेंड करा, जेणेकरून तुमचे काही डाऊट असतील तर टू वे कम्युनिकेशन आपलं तिथं जागेवरच होईल. ठीक आहे, चलो सो भेटूया बॅचमध्ये अठ्ठावीस तारखेला, राज्यसेवा Target इकॉनॉमिक्स. भेटू पुढच्या ह्याच्यात. Thank you so much.